हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्वजण तर मस्तच असाल आणि आम्हीही खूप मस्त आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज मम्मीचे घरी थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं मग मम्मीकडे गेले होते मी. आता वापस रिटर्न मी माझ्या घरी जाते परत. तर आज असं खूप असं बोर होत होतं, त्याच्यामुळं करमत पण नव्हतं, त्याच्यामुळे इकडं तिकडं जाणं चक्कर चालूच होत्या. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आज काहीतरी करू. तर मम्मी म्हणे, अगं ताई, निकिताचा डोहाळ जेवण करायला बाकी आहे, तिला 8वा महिना लागतो आहे आणि आमच्या कोणाच्या लक्षातच नाही राहिलं. त्याच्यामुळं मग ही डोहाळ जेवणाची सुरुवात केली. मम्मी म्हणे, मी एकटीच बाई भरून घेते म्हणे ओटी. तर म्हटलं बरं ठीक आहे. तर मम्मीनं घरच्या घरी एकटीचीच ओटी भरली म्हणे, आता जाऊ दे म्हणे, 9व्या महिन्यात करून घेऊ म्हणे आता. तर बघा ओटी भरणं चालू आहे. काही सामान नव्हतं घरी, तरी या मम्मीनं अर्जंटमध्ये सगळं सामान जमा केलं आणि अर्जंटमध्ये भरली ओटी मम्मीनं तिची. आता एक आई म्हटल्यावर कसं असतं ना, सगळ्या गोष्टी म्हणजे आईला असं वाटतं परफेक्टली की ते झालेच पाहिजे. तिचं मन नव्हतं डोहाळ जेवण करायचं, पण मग मम्मी म्हणे नाही नाही तसं होत नसतं म्हणे, ओटी भरावंच लागते म्हणे. त्याच्यामुळे मग म्हटलं
सफरचंद फळं भरणं.
चला ठीक आहे. मग मी पण तिची ओटी भरली. आम्ही दोघींना तिची ओटी भरून घेतली आणि आता 9व्या महिन्यात करू म्हटलं, कारण का एवढीच एक आठवण राहते आहे की नाही. पहिल्या वेळेस माणसाची उत्सुकता राहते, पहिल्या वेळेस म्हणजे करतं डोहाळ जेवण वगैरे आणि तेच आठवणी फोटो वगैरे राहते. त्याच्यामुळे म्हटलं आता नेक्स्ट टाईम करू म्हटलं, 9व्या महिन्यात फोटोशूट वगैरे करू. आणि मग काही नाही म्हटलं, तर मग ती पण हा म्हटली ना, अगोदर तर तिचा मूडच नव्हता करायचा, त्याच्यामुळे म्हटलं ती पण म्हणे ठीक आहे करून घेऊ म्हणताय. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. ब्लॉग शक्यतो पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओला खूप सारा असं प्रेम द्या, म्हणजे मी पुढचे व्हिडिओ असे छान छान काढत जाईल. आणि हे छोटेसे क्लिक फोटो केले होते ते तुम्हाला बघण्यासाठी ठेवलेत. तर चला मित्रांनो, आता बाय, गुड नाईट, शुभरात्री.